छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन सत्तेत असणारे गोरगरीब आणि शेतकऱ्यांचे सरकार म्हणजे महायशस्वी असे महायुती सरकार. आपल्याला मिळालेल्या कमी कार्यकाळात सुद्धा केवळ घोषणा नव्हे तर कामांची पूर्तता केलेले महायुती सरकार. माता भगिनींसाठी दरमहा 1500 रुपये मिळणारी लाडकी बहीण योजना, शेतकरी बांधवांना नमो महासन्मान, नागरिकांच्या आरोग्यासंदर्भात महात्मा फुले जन आरोग्य योजना, युवकांसाठी कौशल्य विकास योजना, महिलांसाठी उज्ज्वला योजनेअंतर्गत 3 मोफत सिलेंडर, मागेल त्या शेतकरी बांधवांना सोलर पंप, मोफत वीज, राज्यातील मुलींना मोफत उच्च शिक्षण अशा सर्वसामान्य नागरिकांचे जीवनमान उंचावणाऱ्या योजना प्रभावीपणे राबवल्या. गिरीश भाऊंच्या यशस्वी नियोजनामुळे जामनेर तालुक्यातील 88,000 महिलांना लाडकी बहीण योजनेचा थेट लाभ मिळाला आहे. जामनेरमध्ये एकूण 3,810 शेततळी तयार होत असून पाणी साठा देखील वाढला आहे. पीक विम्याचे 140.36 कोटी रुपये वितरित करून 57,964 शेतकरी बांधवांना लाभ देणारा जामनेर तालुका संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय ठरला आहे. तालुक्यातील 26,581 लोकांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत आहे. महाराष्ट्र इमारत कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने 15,000 नागरिकांना फायदा मिळाला आहे. तसेच मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजनेतून अनेक ज्येष्ठ नागरिकांनी आजवर भारतभर यात्रा केली आहे. आगामी कार्यकाळात लाडक्या बहिणीचे मानधन वाढवून 2100 रुपये, शेतकऱ्यांना वर्षाला 15,000 रुपये कर्जमाफी, वृद्ध पेन्शन धारकांना 2100 रुपये मानधन, 25 लाख नवीन रोजगार निर्मिती, 10 लाख विद्यार्थ्यांना विद्यावेतन, वीज बिलात 30% कपात अशी अनेक कामे आपले महायुती सरकार साकार करणार आहे. एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या खांद्याला खांदा लावून गिरीश भाऊ महाजन आज राज्यात यशस्वी योजना राबवत आहेत आणि यासोबतच आपल्या जामनेर तालुक्यासाठी प्रत्येक लाभार्थ्याला या योजनांचा उपयोग व्हावा यासाठी बारकाईनं लक्ष देखील देत आहेत.
मला एक महासेवा केंद्र आणि आपले सरकार केंद्र चालू करायचं होतं. यासाठी गिरीशभाऊ महाजन यांनी मला सुरुवातीला आर्थिक मदत म्हणून मुद्रा लोन योजनेची माहिती दिली. त्यातून मिळालेल्या रकमेत मी हा पूर्ण सेटअप उभा केला. यात मी लॅपटॉप घेतलं, प्रिंटर घेतलं, झेरॉक्स मशीन घेतलं.
आम्ही गिरीश भाऊवरती, मोदी साहेबावरती खूप खुश आहोत. चिंचोली पिंपरी गावात तर आमच्या भरपूर शेतकऱ्यांना का जवळपास 80% शेतकऱ्यांना पूर्ण संपूर्ण मदत मिळाली आहे आणि मला सुद्धा वैयक्तिक विहीर सुद्धा मिळाली आहे. परत एक पीक विमा सुद्धा मिळालेला आहे. नैसर्गिक आपत्तीमधून मकाचा पैसा सुद्धा मिळालेला आहे. घरकुल पण मिळालेलं आहे OBC मधून.
गिरीश भाऊच्या माध्यमातून आम्हाला लाईट बिल पूर्ण माफ झाले. अजून 5 वर्षाकरता लाईट पूर्ण फ्री मिळाली. अजून 1 रुपयाच आम्ही विमा काढला होता, त्याच्यामधून बरेचसे आम्हाला जवळजवळ माझं 80 एकर क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये मला कमीत कमी 4 ते 5 लाख रुपये विम्याचा लाभ मिळाला आहे. त्याकरता आम्ही गिरीश भाऊच्या पाठीशी आहे. बरेचसे जे योजना आहे भाऊ आमच्यासाठी तत्पर आहे करण्यासाठी.
मलाही सिंचन विहिरीचा लाभ झालेला आहे गिरीश भाऊच्या माध्यमातून. दुसरं म्हणजे घरकुल मिळालेलं आहे. त्यानंतर आपलं किसान सन्मान योजना याचाही लाभ मला मिळतो आहे. त्यानंतर लाडक्या बहीणचा लाभ माझ्या पत्नीला मिळतो आहे.
गिरीश भाऊच्या माध्यमातून मला विहीर मिळाली, मोदी आवास घरकुल मिळालं, तसेच गेल्या वर्षापासून मोफत धान्य मिळत आहेत. माझ्या पत्नीला बचत गटामार्फत 1 लाख कर्ज मिळालं. त्या कर्जाच्या माध्यमातून आमचा एक पापड उद्योग व्यवसाय चालू झाला. त्या पापड उद्योगातून आमचा उदरनिर्वाह चालू झाला. माझ्या मुलाचं शिक्षणसुद्धा या व्यवसायामुळे आज चालू आहे.
ते लाडकी बहिणीचे पैसे भेटले, आता हंडी बी भेटली आणि आता 3 हंडी फ्री देईन आणि आमचा संसार सुखाने चालू आहे.
लाडकी बहीण निमित्त आम्ही फॉर्म भरला. गिरीश भाऊंच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला मदत केली, सहकार्य केलं.
गिरीशदादांना जे बचत गट काढेल होती त्याच्यामध्ये मी माझ्या स्वतःच्या पायावर उभे राहून समजा पैसे भेटले. मी ना माझ्या स्वतःचं दुकान टाकलं, मशीन चालवते.
अहोरात्र काम करणाऱ्या लोकनेत्याला याआधी सुद्धा जामनेरनं निवडलं, आता सुद्धा जामनेरकर महायुतीलाच निवडणार, महाराष्ट्राच्या प्रगतीला निवडणार. लक्षात ठेवा, मतदान बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी, वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. अनुक्रमांक 2 गिरीश दत्तात्रय महाजन, चिन्ह कमळ. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भाऊंना मोठ्या मताधिक्याने विजयी करा.